सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आज ज्या वचनावरती मी आपल्या संगती बोलणार आहे ते वचन आहे स्तोत्र 34:8, तारांकित वचन आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे वचन आपल्याला काय सांगतं, तरी देखील मी हे वचन आपल्याला नव्याने सांगतो. स्तोत्र 34:8 त्याचा अ भाग, याच्यावरतीच आपण आज थोड्या वेळ पाहूया. परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. हे मी यासाठी आपल्याला सांगत आहे. हे वचन आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु ही गोष्ट जी की आपल्या सगळ्यांना ही माहिती असते ती म्हणजे प्रभू परमेश्वराने सृष्टीची निर्मिती केली आणि सृष्टी निर्माण करून त्यामध्ये प्रत्येक जीवधारी प्राणी टाकला. त्याच्यामध्ये आहे चिमणी, कोंबड्या, सिंह, कुत्रं, मांजर आणि बरंच काही. परंतु ह्या सगळ्या प्राण्याची आपल्याला ओळख आहे, आपण त्यांना कधी ना कधी दृश्य स्वरूपामध्ये पाहिलेलं असतं आणि म्हणून मी ही गोष्ट आपल्याला सांगत आहे. प्रभू परमेश्वराने सृष्टीची निर्मिती केली आणि सृष्टीची निर्मिती केल्यानंतर त्यांना फक्त बनवलंच नाही तर त्यांना मार्गदर्शन देखील प्रभू परमेश्वराने केलेलं आहे आणि तो रोजच्या दिवसामध्ये करतो. आणि मी हे असं यासाठी म्हणत आहे, रोजच्या दिवसामध्ये तो मार्गदर्शन करतो, कारण की प्रभू परमेश्वराने सृष्टीच्या निर्मितीमध्ये कुत्रं, मांजर ह्या गोष्टी देखील बनवल्या, हे ॲनिमल्स देखील बनवले, परंतु त्यांना मार्गदर्शन कसं केलं जातं ते पहा. आपल्या सर्वांना माहिती आहे की मांजर जी आहे ती पिल्लं दिल्यानंतर तिचं जे पिल्लू आहे ती इतक्या आल्हाद उचलते की त्यांना त्या मांजरीचे दात लागत नाही. कुत्र्याच्या बाबतीत देखील तसं आणि इतर प्राण्यांच्या बाबतीत देखील, काही प्राण्यांच्या बाबतीत तसंच असेल किंवा असतं देखील मी असं म्हणेल. हे मार्गदर्शन त्यांना कोण करतं? हे मार्गदर्शन त्यांना यहोवा परमेश्वर करतो. हे मार्गदर्शन त्यांना यहोवा परमेश्वर करतो हे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे कोंबडी जी असते ती पिल्लं सांभाळत असताना आकाशातील ज्या घारी असतात त्यांच्यापासून, कुत्र्या मांजरापासून त्या पिल्लांना काय करते, ती सावरत असते, पंखाखाली घेते, त्यांना ती एक आश्रय देते. परंतु मला आपल्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की आपण सगळेजण विशेष अशी निर्मिती आहोत, तर आपल्याला तो किती अद्भुत रीतीने मार्गदर्शन करेल, कारण की आपल्याला विशेष रीतीने बनवलं देखील आहे. आणि त्या कारणाने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, आपण विशेष अशी निर्मिती आहोत. विशेष रीतीने प्रभू परमेश्वराने त्याच्या हाताने आपल्याला बनवलेलं आहे आणि म्हणून आपण त्याच्या निर्मितीने, विशेष म्हणजे मानवजातीने, ज्या मानवजातीला त्याने त्याच्या हातांनी बनवलं, स्वतःचा श्वास फुंकला आणि मग आपण जीवधारी झालो आणि मग तो आपल्याला किती विशेषरित्या मार्गदर्शन करेल. आणि म्हणून परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा, कारण की तो प्रत्येक छोट्या छोट्या इन्सेक्ट्सपासून, ॲनिमल्सपासून सर्वांना मार्गदर्शन करतो. आणि आपल्याला तर त्याने अद्भुतरित्या बनवलेलं आहे, त्याच्या हातांनी बनवलेलं आहे. तो तो आपल्याला किती अद्भुतरित्या मार्गदर्शन केलं वाचून राहणार नाही. आणि म्हणून त्याचा अनुभव आपण रोजच्या दिवसामध्ये घेतला पाहिजे. परमेश्वर खूप चांगला आहे, तो किती चांगला आहे याचा अनुभव आपण घेण्याचा रोजच्या दिवसामध्ये प्रयत्न करून त्यासाठी प्रभू परमेश्वराला शरण जाऊ, प्रभू परमेश्वराला सहाय्य मागू, प्रभू परमेश्वराचीच प्रार्थना करू. प्रभू परमेश्वराने ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या अशा करण्यासाठी सांगितलं आहे त्याच करण्याचा आपण प्रयत्न करू आणि तेच करण्यासाठी प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना त्याच्या सामर्थ्याने भरू. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देऊ. धन्यवाद.